हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, तिरंदाजी हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे? Option A France, B Bhutan, C Thailand, D Bharat. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भूतान. तिरंदाजी हा भूतानचा राष्ट्रीय खेळ आहे. भूतानमध्ये एकोणीसशे एकाहत्तरमध्ये संयुक्त राष्ट्र संघाचा सदस्य झाला. त्याच वर्षी भूतानने तिरंदाजीला राष्ट्रीय खेळ म्हणून घोषित करण्यात आले. प्रश्न दुसरा आहे, नारळ पाणी रोज पिल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए थायरॉईड, बी कावीळ, सी रक्तदाब, डी मधुमेह. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रक्तदाब. नारळ पाणी प्यायल्याने रक्तदाब नियंत्रित राहतो, कारण त्यात पोटॅशियम असते. रक्तदाब नियंत्रित ठेवते. त्याचप्रमाणे रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित ठेवण्यास आणि हृदयाचे आरोग्य चांगले राखण्यास नारळ पाणी मदत करते, कारण त्यात भरपूर प्रमाणामध्ये पोटॅशियमचे प्रमाण असते. प्रश्न तिसरा आहे, भारतातील सर्वात जुने शहर कोणते? Option A Bhopal, B Nagpur, C Mumbai, D Varanasi. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वाराणसी. वाराणसी हे जगातील सर्वात जुने शहर मानले जाते आणि ते हिंदूसाठी भारतातील सर्वात महत्त्वाचे शहर आहे. हे शहर भेट देणे सोपे नाही, परंतु आकर्षक आहे. रंगीबेरंगी मंदिरे याच्या काठावरती आहेत आणि अरुंद गल्ल्यांचे जाळे शहरापासून खाली पाण्याच्या काठापर्यंत जाते. प्रश्न चौथा आहे, भारतातील प्रसिद्ध फळ कोणते आहे? ऑप्शन ए पेरू, बी आंबा, सी फणस, डी पपई. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आंबा. आंबा हा फळांचा राजा म्हणून ओळखला जातो. हे आतापर्यंतचे सर्वात लोकप्रिय आणि चवदार फळांपैकी एक आहे आणि भारतात विविध प्रकारांमध्ये आंबे आढळतात. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या देशाचा नागरिक त्या देशाचा सैनिक देखील असतो? Option A America, B Israel, C Pakistan, D Bharat.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी इस्रायल. इस्रायलमध्ये अठरा वर्षांपेक्षा जास्त वयाच्या सर्व निरोगी नागरिकांना लष्करी सेवा करणे आवश्यक आहे. साधारणपणे हा कालावधी पुरुषांसाठी दोन वर्ष आठ महिने आणि महिलांसाठी दोन वर्ष असतो. यासोबतच प्रशिक्षण घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला लष्कराच्या आवश्यकतेनुसार सेवा देण्यासाठी सज्ज राहावे लागते. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.